लग्नानंतर समजले की मुलगी गर्भवती होऊ शकत नाही तर मुलाने काय करावे, हा प्रश्न विचारला आहे. सर्वप्रथम प्रश्नाचे विश्लेषण, नंतर उत्तर. लग्नानंतर मुलगी ही पत्नी होते आणि मुलगा पती होतो. लग्नानंतर पत्नी गर्भवती होऊ शकत नाही याचे कारण पती पण असू शकतो. मुलाने काय करावे यापेक्षा पती म्हणून काय भूमिका असायला हवी असा सवाल योग्य ठरला असता. सर्वसामान्य व मर्यादा पालन करणाऱ्या स्त्रीला ती पत्नी झाल्यानंतरच ती गर्भवती होणार की नाही हे कळते. त्यामुळे लग्नानंतर समजले या शब्दांमध्ये बिटवीन the line जो फसवणूक झाल्याचा भाव आहे तो शुद्धपणे चुकीचा भाव आहे. एखादी बाब केव्हा समजली हे महत्वाचे नाही. समजल्यानंतर आपली प्रतिक्रिया किती संयत व भविष्यासाठी किती योग्य आणि विवेकी आहे हे जास्त महत्वाचे आहे. असो, आता उत्तराकडे वळूया. प्रजनन आणि वंश वाढविणे हा लग्नाच्या अनेक उद्दिष्टांपैकी एक उद्देश आहे, एकमेव नाही. वंश वाढविणे किंवा मुले जन्माला घालणे वैद्यकीयदृष्ट्या अनेक दुसऱ्या मार्गांनी शक्य आहे. सरोगसी किंवा स्त्री बीज अधिक पुरुष बीज बाहेर फलित करून नंतर स्वतःच्या पत्नीच्या गर्भात वाढविणे तंत्रज्ञानाचा वापर करून शक्य आहे. In vitro fertilisation. एखाद्या दाम्पत्याला मूल दत्तक हवे असेल तर त्या दाम्पत्याला प्रथम हे सिद्ध करावे लागते की काही कारणास्तव त्यांना मूल होऊ शकत नाही. पत्नी गर्भवती होऊ शकत नाही ही बाब एखादे अनाथ मूल दत्तक घेण्यास व स्वतःचे नाव देऊन पालनपोषण करण्यास आदर्श अशी स्थिती आहे. लग्न हा समाजमान्य करार असतो. केवळ पत्नी गर्भवती होऊ शकत नाही म्हणून पत्नीला सोडणे किंवा तिच्याशी कोणत्याही प्रकारे प्रतारणा करणे योग्य नाही, समाजमान्य नाही, माणुसकीला धरून नाही. लग्न ही विचारपूर्वक करण्यात येणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे गर्भवती होणे ही बाब वगळता इतर बाबींचा विचार आपण केलेलाच असणार. त्यामुळे पत्नीशी इतर बाबतीत काही गैरसमज असण्याची शक्यता नसणार. तुम्ही मुस्लिमधर्मीय असाल तर दुसऱ्या लग्नाचा पर्याय उपलब्ध आहे, पण हा पर्याय योग्य मुळीच नाही. वरील मुद्द्यांचे अवलोकन केल्यास आणि गांभीर्याने त्यावर विचार केल्यास असे लक्षात येईल की गर्भवती होणे हा त्या व्यक्तीचा दोष नाही, ती एक नैसर्गिक बाब आहे. अशी नैसर्गिक उणीव तुमच्यात आहे किंवा नाही हे प्रश्नात स्पष्ट नाही, पण अनेक पुरुषांमध्ये अशी इनफर्टिलिटी असल्याची उदाहरणे आहेत. त्यामुळे आपण प्रजनन करणे हे उद्दिष्ट इतर प्रकारे साध्य करून आपले वैवाहिक जीवन सुखमय पद्धतीने व्यतीत करू शकता. एखादे अनाथ मूल दत्तक घेऊन त्या जीवाच्या जीवनात आपल्या अस्तित्वाने आनंदाची निर्मिती करू शकता.